नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे नारी सारीजमध्ये. तुम्ही पाहू शकताय, आता मी अत्यंत सुंदर अशी फॅन्सी आर्टवर्क सिल्कची साडी वेअर केली आहे. या साडीची किंमत जरी 4800 असली तरी आता 50% ऑफमध्ये इतकी सुंदर साडी तुम्हाला फक्त आणि फक्त 2400ला मिळणार आहे. विथ अटॅच ब्लाऊज पीस मिळणार आहे. तुम्ही कलर पाहू शकताय, खूप सुंदर असा येलो कलर आहे आणि त्याला सुंदर अशी ग्रीन कलरची कॉन्ट्रास्टमध्ये बॉर्डर दिलेली आहे. हा यातला एक रंग झाला. यात अजूनही कलर ऑप्शन्स इकडे अवेलेबल आहेत. यातला नेक्स्ट कलर आहे खूप छान असा स्काय ब्ल्यू कलर आणि त्याला सुद्धा पिंक कलरची छान अशी बॉर्डर दिलेली आहे. यातला नेक्स्ट कलर आहे खूप सुंदर असा पिंक कलर आणि त्याला पण पर्पल कलरची छान अशी बॉर्डर दिलेली आहे. यातला नेक्स्ट कलर आहे खूप सुंदर असा मोरपिसी कलर आणि त्याला सुद्धा पाहू शकतोय की पर्पल कलरची बॉर्डर आहे. आणि तुम्ही शेड पाहू शकताय, जसा त्यावर लाईट येतो तसा हलकासा शेड सुद्धा आपल्याला चेंज दिसतोय. अतिशय सुंदर साडी आहे. तुम्ही पॅटर्न पाहू शकताय साडीवरती, पूर्ण साडीवरती वर्क दिलेला आहे. अतिशय सुंदर अशी बॉर्डर देखील आहे आणि तुम्ही पदरही पाहू शकताय, पूर्ण पदर हा भरलेला आहे. हेवी असा पदर आहे, छान असं वर्क आहे पदरावरती आणि आपल्या सगळ्यांचे फेवरेट टॅसल्स देखील दिलेले आहेत. माझ्या मते ही साडी तुम्ही कुठल्याही फंक्शनला अगदी इझिली कॅरी करू शकताय. आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, आपल्याला फार गरम होतं आणि फंक्शन म्हटलं की आपल्याला काठपदराची साडी हवीच असते, आपलं ट्रेडिशन आहे. तर अशा वेळी तुम्ही ही साडी डेफिनेटली वेअर करू शकताय. अत्यंत लाईट वेट आहे आणि दिसायला तितकीच सुंदर. कुठलीही ब्राईड तिच्या जे काही आफ्टर मॅरेज फंक्शन्स असतात, ओटी भरण आहे, कुठे जेवायला जायचं आहे, काही फंक्शन आहेत, तर अशा वेळी देखील ही साडी उठून दिसेल अशी ही साडी आहे. नारी सारीजमध्ये अशाच पद्धतीच्या काठपदराच्या साड्यांमध्ये व्हरायटी अवेलेबल आहे. तेव्हा नारी सारीजला लवकरात लवकर व्हिजिट करा. नारी सारीचा ॲड्रेस आहे बदलापूर गांधी चौक ईस्ट आणि सानेवाडी वेस्टला देखील शॉप आहे. तुम्हाला हवं आहे तिकडे येऊन तुम्ही शॉपिंग करू शकताय. आणि जर का तुम्ही फिजिकली नाही येऊ शकत तर स्क्रीनवर खाली जो नंबर आहे त्याच्यावरती कॉल किंवा मेसेज करून देखील तुम्ही ऑर्डर प्लेस करू शकताय. तेव्हा लवकरात लवकर नारी सारीजला व्हिजिट करा. अशा सुंदर साड्यांची स्वतःसाठी, तुमच्या फॅमिलीसाठी शॉपिंग करा आणि सुंदर दिसा.